नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे पालकापासून रेसिपी. काल पालकामध्ये प्रोटीनयुक्त पालक असतो. मुलांच्या पोटात जावा म्हणून असं काहीतरी वेगळं केलं का नक्कीच मुलं मागून घेऊन खातील. कारण पालक म्हणला तर नाकं मुरडतात. कोणाला पालकची भाजी आवडतच नाही मुलांना. त्यामुळे असं काही बनवा का मुलं नक्कीच आग्रह करतील आणि मागून घेऊन खातील. आता पालक स्वच्छ धुवून कापून बारीक त्यामध्ये आपल्याला मिरचीचा ठेचा घालायचा आहे. म्हणजे मिरची, आलं, लसूण आणि जिरं थोडं वाटून घेतलेलं आहे मोठं मोठं, ते आपल्याला चोळून घ्यायचे आहे भाजीला. कारण भाजी आपण स्वच्छ धुवून निसून आणि बारीक अगदी कापली आहे. आता मीठही घालून घ्यायचं आहे वरती चवीनुसार. दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहे, दहा बारा पाकळ्या लसणाच्या आहेत आणि आल्याचा तुकडा आहे, जिरं चमच्याभर आहे मैत्रिणींनो. हे सगळं घालून घेतलं आणि मीठही घातलंय चवीनुसार, सगळं चोळून घ्यायचं आहे त्याला. आता दोन चमचे तीळ म्हणजे सफेद तीळ घालायचे आहेत, ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, अजिबात पाण्याचा थेंब न वापरता आपल्याला ही रेसिपी करायची आहे. सगळ्यांना आवडीची रेसिपी होणार आहे. आता मीठ आणि आलं लसूण स-, सगळं पेस्ट लावून घेतलेली आहे. त्यावर आपल्याला घालायचे आहे दोन चमचे रवा. रव्याने या रेसिपीला छान कुरकुरीतपणा येतो. आता घालायचे आपल्याला एक वाटी बाजरीचं पीठ. छोटी एक वाटी आहे, जास्त मोठी नाही आहे. त्याचप्रमाणे आपल्याला घालायचं आहे तांदळाचं पीठ, ते सुद्धा एक वाटी घालायचे आहे छोटी. आता घालायचं आहे जेवढं मावेल तेवढं बेसन पीठ आणि थोडं थोडं घालायचं आहे बेसन पीठ, जसं तुम्हाला हवंय तसं घालायचं आहे. आधी सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित पीठ, म्हणजे रेसिपीला अगदी भन्नाट चव येते. तुम्ही कधी करून खाल्ले का? नसली केली तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि बनवा. हे पहा, थोडं थोडं आपण बेसन पीठ घातल्याने आपल्याला कळतं का किती बेसन पीठ हवंय ते, कारण आपण मीठ आणि मिरची चोळून ठेवली होती हिरवी, त्याचं पाणी सुटतं पालकाला आणि त्या पालकाच्या पाण्यामध्येच आपल्याला पिठं घालून मळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, व्यवस्थित मळायचं आहे.
अगदी ताटात ठेवताच सगळेजण ताटाकडे लक्ष जाईल त्याचं. आता थोडं तेल घालून घेतलेलं आहे वरून, म्हणजे हाताला चिटकणार नाही पीठ आणि गोळा तयार होईल. हे पहा, थोडं थोडं पीठ छान मळून घ्यायचं आहे. तुम्हाला अशा काही रेसिपी आवडतात का पालकापासून? तुमच्या घरी पालक भाजी खातात का? नसले खात तर ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल अशी रेसिपी आहे. आता पीठ मळून झालेलं आहे व्यवस्थित, पहा. थोडंसं पीठ राहिलेलं हाताने काढून घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा बनवत आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर छोट्या मो रोल हवा असेल, मोठा रोल हवा असेल तसा करून घ्यायचा आहे. हाताला थोडं तेल लावायचं म्हणजे रोल आपल्या हाताला चिटकत नाही. आपल्याला बनवायचे आहे पालकापासून आपण जशा कोथिंबीर वड्या बनवतो, मेथीच्या वड्या बनवतो, तशाच पालकाच्याही वड्या बनवायच्या आहेत. म्हणजे मुलांच्या पोटात पालकही जातो आणि आपलं बाजरीचं पीठ, तांदळाचं पीठ असल्यामुळे छान वड्या प्रोटीनयुक्त झालेल्या आहे. पालकामध्ये प्रोटीन, विटामिन सगळं असल्यामुळे मुलांच्या पोटामध्ये जाऊन पौष्टिक पदार्थ होतो आपल्याला मुलांना खाऊ घालण्यासाठी. आता एक कुकर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये चाळण ठेवायची आहे आणि चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण रोल ठेवून द्यायचे वाफवायला. चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या म्हणजे पटकनी शिजलंही जातं. हे पहा, वाफ आलेली आहे. आता कुकरचं आपण झाकणही लावून घेऊ. खाली तीन वडी ठेवलेली आहे, वरती तीन वड्या ठेवलेल्या, अशा म्हणजे आपल्या पाच सहा वड्या झालेल्या आहेत रोल करून. आता कुकरच्या चार शिट्ट्यांमध्ये अगदी छान शिजलं जातं. कुकरमध्ये केल्याने जराही वेळ न लागता झटपट रेसिपी तयार होते मैत्रिणींनो. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. झालेल्या आहे आपल्या वड्या शिजून, हे पहा. आता तुम्हाला सुरी घालून दाखवते, म्हणजे सुरीला चिटकलं नाही का समजायचं आपल्या वड्या शिजून झालेल्या आहेत. आता काढून घेऊन थंड करायच्या आहेत.
थंड झाल्यानंतर आपल्याला त्या कापूनही घ्यायच्या आहेत व्यवस्थित. तुम्हाला जसे गोल हवे कापलायला किंवा पातळ थोडंसं जाड वड्या तशा कापायच्या आहेत. आता गोलही कापू शकतो आणि असं थोडं क्रॉस का कापल्यानंतर दिसायला सुंदर दिसतात. हे पहा, आहे का नाही भन्नाट रेसिपी. आता तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही तव्यावरती सुद्धा करू शकता कुरकुरीत, पण तेलामध्ये छान होतात, त्यामुळे आपण तेलातच फ्राय करून घेऊ. तुम्ही कधी प्रवासाला गेलात तरी ह्या वड्या घेऊन जाऊ शकतात. चपाती भाकरी काही नसलं तरी नुसत्याही खाऊ शकतात. चटणीची सुद्धा गरज लागणार नाही, अशी आपली पालक वड्या तयार होतात. आता छान मंद आचेवरती कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. आधी आपल्याला फास्ट गॅस ठेवायचा आहे आणि नंतर थोडं मंद आच करून कुरकुरीतपणा येईस्तोपर्यंत तळायचे आहेत. मैत्रिणींनो, अगदी कलरही सुंदर येतो त्याचा आणि खायलाही कुरकुरीत लागतात. हे पहा, ह्याप्रमाणे झाली पाहिजे, म्हणजे चार दिवससुद्धा आपल्या ह्या वड्यांना काही होणार नाही. आता तळून झाल्यानंतर तुम्ही कोणी पाहुणे आले तरीसुद्धा ह्या वड्या ताटात ठेवून नक्कीच ताटाची शोभा वाढवतील. झालेल्या आहेत पहा आणि कुरकुरीतपणा एवढा आलेला आहे, दिसतातही सुंदर. परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझे व्हिडिओ पाहता का, कुठून पाहता आणि आवडतात का? आवडल्यास नक्कीच करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत. Bye bye.